हाय कावीचा विषय लय हार्ड हाय. कावीच्या ताटात हाड हाय, हाड हाय. कावीच्या ताटात हाड हाय. कावीची दुखती दाढ हाय, कावीची दुखती दाढ हाय. डॉक्टरचं दुकान लांब हाय, डॉक्टरचं दुकान लांब हाय, लांब हाय. कावीला काढायची दाढ हाय, कावीला काढायची दाढ हाय. कावी थोडी डोक्यात मॅड हाय, मॅड हाय. कावी थोडी डोक्यात मॅड हाय, मॅड हाय. डोक्यात तिच्या फॅड हाय, डोक्यात तिच्या फॅड हाय. कावीचा अभ्यास लय हार्ड हाय, कावीचा अभ्यास लय हार्ड हाय. पण कावीचा चेहरा लय गोड हाय, कावीचा चेहरा लय गोड हाय. मला एक टक बघण्याची खोड हाय, मला एक टक बघण्याची खोड हाय. तिच्या संगे खेळण्याची ओढ हाय, तिच्या संगे खेळण्याची ओढ हाय. कावीचा दादा लय दोड हाय, कावीचा दादा लय दोड हाय. डोळ्यात त्याच्या धार हाय, डोळ्यात त्याच्या धार हाय. हातात त्याच्या जोर हाय, हातात त्याच्या जोर हाय. पण कावी लय सुंदर पोर हाय, पण कावी लय सुंदर पोर हाय. तिचा सगळ्या कामात जोर हाय, तिचा सगळ्या कामात जोर हाय, तिचा सगळ्या कामात जोर हाय. कावी लय सुंदर पोर हाय, कावी लय सुंदर पोर हाय.